सोलापूर शहरामध्ये महिला दिनाचे औचित्य साधून अनेक कार्यक्रम राबवण्यात येतात. महिला दिनाचे औचित्य साधून चौधरी फाउंडेशन व शांताई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ मार्च रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी चार या वेळेत संतोषी माता मंदिर, गोविंद श्री मंगल कार्यालय जवळ, जुळे सोलापूर येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये विविध रोग आणि त्यावर निदान मोफत करण्यात आले, अशी माहिती डॉक्टर अविनाश काटकर व चौधरी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष चेतन चौधरी यांनी दिली. या शिबिराचा लाभ जवळपास साडेचारशे रुग्णांनी घेतला आणि रुग्णांनी या आरोग्य शिबिराचे कौतुक केले.
दिनांक नऊ मार्च महिला दिनाचं औचित्य साधून शांताई फाउंडेशन व चौधरी फाउंडेशनतर्फे आम्ही आज महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. सकाळी नऊपासूनच लोकांची गर्दी आहे. लोकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. आत्तापर्यंत तीनशेपेक्षा जास्त लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्याच्यात त्याच्यामध्ये आपल्या शिबि महाआरोग्य शिबिरामध्ये नेत्र तपासणी आहे, दंत तपासणी आहे, पाठ मान कंबरदुखी याच्यावरती कुलकर्णी सरांचे मशीनवर टेपिंग उपचार पद्धतीने उपचार आहेत व भीमनपल्ली सरांकडनं ॲक्युपंक्चर ॲक्युप्रेशरच्या पद्धतीने मसाज थेरपी आहे, कास्य थाळी मसाज, फूट मसाज आहे. या सगळ्या गोष्टींचं आपण एका च छत्राखाली आपण आयोजन केलेलं आहे. तर लो इथल्या नागरिकांनी भरपूर चांगला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल नागरिकांचे धन्यवाद.